H M Ghatmatha news.
सरकारला न्याय मिळालाच पाहिजे. चार नराधमांना फाशीची शिक्षा.
धनाजी माने हा माणूस, हा इसम पन्नास हजार रुपये द्यायला महेश भाऊ व संभा या दोन व्यक्तींना पन्नास हजार रुपये द्यायला तयार झालेला आहे. त्यासाठी धनाजी मानेला ताबडतोब उचलावं, त्याशिवाय ही महेश भाऊ कोण आहे आणि संभा कोण आहे हे कळणार नाही. आणि ह्याच्या व्यतिरिक्त ताबडतोब त्यांनी आज संध्याकाळपर्यंत त्यांना अटक करावी, नाहीतर आम्ही ही डायरेक्ट आमच्या करगणीतील आमचं शिष्टमंडळ घेऊन देवेंद्र मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्याकडे, माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही त्यांच्याकडे जाऊन भेट घेणार आहे त्यांची.
पोलीस स्टेशन आहे हे एकदम लाचार पोलीस स्टेशन आहे. कुठल्या तर नेत्याचा फोन आला का हे मॅनेज करायचं, हे असले धंदे हे पोलीस स्टेशनचे अधिकारी करतायत. वर
करगणी प्रकरणामध्ये नवीन वळण, आंदोलनामध्ये पुढे असणाऱ्यावरतीच गुन्हा दाखल. करगणी येथील अल्पवयीन शाळकरी विद्यार्थिनी आत्महत्या प्रकरण सध्या संपूर्ण राज्यामध्ये चर्चेचा विषय बनला आहे. मात्र या प्रकरणामध्ये आंदोलन करणारा त्यांच्याविरुद्धच गुन्हेगारी स्वरूपाचा गुन्हा दाखल झाल्याने हा प्रकरण नवीन वळणावर येऊन पोहोचला आहे. पीडित मुलीचा चुलत भाऊ महेश सरगर हा
पीडिताच्या वतीने आरोपीवर.
वरती कठोर स्वरूपाचे गुन्हे दाखल व्हावे म्हणून पोलिसांना धारेवर धरतानाच अनेक वेळा समोर आला आहे. परंतु आंदोलनामध्ये सर्वात पुढे असणारा व्यक्ती पोलिसांच्या नावाने काही लोकांना खंडणी मागत असल्याची ऑडिओ क्लिप काही दिवसापूर्वी समाज माध्यमावरती प्रसारित झाली होती. याची सांगली पोलीस दलाने गंभीर दखल घेत त्याची तांत्रिक तपासणी करत अखेर सव्वीस जुलै रोजी आरोपी महेश सरगर याच्या विरोधात खंडणी व धमकावणे अशा स्वरूपाचा गुन्हा दाखल केला आहे.
ह्यांची मुलगी मेली, ह्यांची मुलगी मेली, ह्यांच्या जीवाला माहिती आहे. स्वतःच्या घरातली मुलगी मेली असती ना, ह्या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना कळलं असतं.
दिनांक दहा जुलै ते चौदा जुलै दरम्यान वारंवार कारवाई करण्याची व गुन्ह्यामध्ये नाव घालण्याची धमकी देऊन पन्नास हजार रुपयांची मागणी केल्याची व तू माझा कॉल रेकॉर्डिंग करायला लावला, लय शहाणा झालास का, मी तुझा गेम करेन अशी धमकी दिल्याची तक्रार धनाजी शंकर माने यांनी दिली आहे. सध्या आरोपी फरार आहे. पोलीस आरोपीच्या शोधात आहेत.
आहे. सध्या सोशल मीडियावरती एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे. त्यामध्ये सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं एका खासगी इसमाने पोलिसांचं नाव घेऊन सदर गुन्ह्यामध्ये आरोपी न करण्याबाबत पैशाची मागणी केलेली आहे. सदर बाब ही वरिष्ठांना निदर्शनास आल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर यांनी सदर ऑडिओ क्लिपची सखोल चौकशी करून अहवाल सादर करण्यास सांगितलेले आहे.
त्याप्रमाणे सदर ऑडिओ क्लिपचा त्यामध्ये कोणी पैशाची मागणी केली, कोणाकडे पैशाची मागणी केली याचा सखोल तपास केला जाईल. ऑडिओ क्लिपचं व्हेरीफाय केलं जाईल आणि त्यानुसार कोणी दोषी आढळल्यास त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल.
ऑडिओ क्लिप प्रसिद्ध झाल्यानंतर सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली विटा येथील डीवायएसपी विपुल पाटील यांनी याबाबत माहिती दिली होती. त्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आटपाडी शहर बंद ठेवून सदर ऑडिओ क्लिपच्या संदर्भातील महेश भाऊ संभा व धनाजी माने यांचा शोध घेण्याचं आवाहन केलं होतं. विशेष म्हणजे महेश सरगर यांचे बंधू सोमा सरगर यांनी सुद्धा महेश भाऊचा शोध घ्यावा असं प्रसारमाध्यमाच्या समोर ठणकावून सांगितले होतं. आता आरोपी घरातीलच निघाला, यामुळे भाजप व या प्रकरणामध्ये पीडित म्हणून तक्रार करणाऱ्यांची मोठी पंचायत झाली आहे.
आज पंचवीस रोजी भारतीय जनता पार्टीनं आटपाडी शहर बंद हे पुकारल्याबद्दल आम्ही करगणीवासी, मी त्या मुलीचा घरातील एक सदस्य म्हणून या भारतीय जनता पार्टीचं स्वागत करत आहे. त्यांनी आमच्या सुखदुःखात केस दाखल करण्यापासून ते आज ताग आहेत. हे आमच्या पूर्ण पूर्ण आमदार साहेब पडळकर साहेब हे आमच्या पूर्ण मागे आहेत. आणि काल डीवाय धनाजी माने हा माणूस, हा इसम पन्नास हजार रुपये द्यायला महेश भाऊ व संभा या दोन व्यक्तींना पन्नास हजार रुपये द्यायला तयार झालेला आहे. त्यासाठी धनाजी मानेला ताबडतोब उचलावं, त्याशिवाय ही महेश भाऊ कोण आहे आणि संभा कोण आहे हे कळणार नाही. आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून कोणीही जरी असला तर त्यांना ताबडतोब उचलणं गरजेचं आहे. आणि त्यांच्यावर कठोरात कठोर शिक्षा, जशी त्या आरोपींना चार शिक्षा होणार आहे तशी ह्यांना ह्यांना सुद्धा त्या मापाची शिक्षा व्हावी. आणि अजून अजून आमच्या आमच्या कुटुंबात पूर्ण गाव सामील आहे, पूर्ण तालुका सामील आहे. अशीच माणसं आमचा गैरफायदा घेऊन अशी कोणी जरी पैसे मागत असली कोणाला तर त्यांनाही त्यांचीही चौकशी व्हावी. तातडीनं डीवायएसपी जशी पत्रकार परिषद घेतली तसं ह्या धनाजी मानेला उच ताबडतोब त्यांनी आज संध्याकाळपर्यंत त्यांना अटक करावी, नाहीतर आम्ही ही डायरेक्ट आमच्या करगणीतील आमचं शिष्टमंडळ घेऊन देवेंद्र मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्याकडे, माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही त्यांच्याकडे जाऊन भेट घेणार आहे त्यांची.
H M Ghatmatha news.